नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. हायकोर्टाने शिंदे फडणवीस सरकारला चांगलेच सुनावले, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. बेकायदा होर्डिंग्स आणि बॅनरवरून मुंबई उच्च न्यायालयाने महापालिका आणि राज्य सरकारला चांगलेच धारेवर धरले आहे. न्यायालयाच्या आदेशाचा राजकीय पक्षांना आदर नाही का, अशा शब्दात कोर्टाने सरकारला सुनावले आहे. तर स्पष्ट निर्देश असताना मुंबई महानगरपालिका आणि इतर महापालिका शांत कसे बसू शकतात, त्यांना या गोष्टी खटकत का नाही, असा सवाल देखील हायकोर्टाने आता शिंदे फडणवीस सरकारला विचारलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. हायकोर्टाने राज्य सरकारला आता चांगलेच खडे बोल सुनावलेले आहेत बेकायदा होर्डिंग्स आणि बॅनर्स प्रकरणावरून. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन अपडेट्सवर. जय महाराष्ट्र.